काल नागपूरला दिवंगत मित्र प्राध्यापक डॉक्टर अनिल नितनवरे यांचा PhD प्रबंध याचं पुस्तक रूप हाती आलं. वर्णमुद्राने काढलेलं एक महत्त्वाचं पुस्तक असं म्हणता येईल हे, कारण याच्यामध्ये यशवंत मनोहर ह्यांचे ललित वाङ्मय असा या शीर्षकाने एक समग्र साहित्याचा आढावा घेतला आहे. याला प्रस्तावना म्हणजे हा प्रबंधच मुळात डॉक्टर अक्षयकुमार काळे यांच्या मार्गदर्शनाखाली अनिल यांनी पूर्ण केला होता. त्याला प्रस्तावना सरांनी लिहिली आहे, काळे सरांनी. तर ती प्रस्तावनेतला काही भाग मी वाचतो, म्हणजे त्यातली भाषा म्हणजे काय भरजरी भाषा, समीक्षेची भरजरी भाषा, अशा अंगाने तुम्ही त्याकडे लक्ष द्या, त्या भाषेकडे. 1, 2, 3, 4, 5, 4-5 पेजेसची प्रस्तावना आहे, फार मोठी नाही आहे, परंतु गोळीबंदपणा ज्याला म्हणतात, म्हणजे उगीच फापट फसारा किंवा अवांतर वाक्य दिसणार नाही त्याच्यात तुम्हाला, इतकी टू the point ज्याला म्हणतात अशा प्रकारची ही प्रस्तावना आहे, म्हणून मी ती वाचतो आहे. स्किप करून काही भाग. आंबेडकरवादी साहित्य आणि समीक्षा या क्षेत्रातच नव्हे तर एकूणच साठोत्तरी मराठी साहित्यात यशवंत मनोहरांचे स्थान केवळ पृथगात्मच नव्हे तर अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण, अपर्यायी आणि महत्त्वाचे आहे. काव्य आणि ललित गद्याच्या निर्मितीबरोबरच एकूणच मराठी साहित्यशास्त्राची इहवाद, बुद्धिवाद आणि सामाजिक न्याय यांच्या पायावर पुनर्मांडणी करण्याचा त्यांचा प्रयत्न विवेकी साहित्यशास्त्राच्या प्रेरणादायी स्थापत्याचे प्रारूप होय. या भूमिकेतूनच त्यांनी आंबेडकरवादाची सुसूत्र मांडणी केली. दलित साहित्य ही संज्ञा नाकारून त्या साहित्यातील आंबेडकरवादाशी जुळणाऱ्या साहित्याला त्यांनी आंबेडकरवादी साहित्य अशी संज्ञा प्रदान केली. रावसाहेब कसबे यांनी केलेल्या आंबेडकरवादाच्या मांडणीनंतर यशवंत मनोहरांनी अतिशय सुसूत्रपणे आणि विस्ताराने आंबेडकरवादाची मांडणी केली. त्याचप्रमाणे आंबेडकरवादी ललित साहित्य व आंबेडकरवादी समीक्षा ह्यांचे विवेचन आंबेडकरवादी मराठी साहित्य ह्या ग्रंथात केले.
या सगळ्याच साहित्याला आंबेडकरवादी साहित्य म्हणावे की दलित साहित्य म्हणावे याविषयी वादविवाद झाले आहेत आणि या साहित्याबद्दलची संबोधने व्यक्तिपरत्वे बदलली तरी या साहित्यरूपावर आणि त्यांच्या आकलनावर त्यामुळे फारसा फरक पडलेला नाही. या साहित्याचे आंबेडकराभिमुखत्व सर्वश्रुत आहे व ते तसे सुरुवातीपासूनच आहे. या साहित्यात वर विशद केल्याप्रमाणे यशवंत मनोहरांचे साहित्य, विशेषतः त्यांची कविता मराठी साहित्याचे अक्षरलेणे आहे. या कवितेवर जेवढे समीक्षा लेखन झाले तेवढे नामदेव ढसाळांचा अपवाद वगळता कोणत्याच आंबेडकरवादी कवीवर झालेले नाही. तथापि हे समीक्षालेखन स्फुट लेखांच्या स्वरूपात आहे. त्यांच्या समग्र ललित वाङ्मयावर एखादा किरकोळ अपवाद वगळता पुस्तक रूपाने लेखन झालेले नाही. ते महत्कार्य या ग्रंथाच्या रूपाने आज वाचकांसमोर येत आहे. यामुळे यशवंत मनोहरांच्या एकूण ललित साहित्याचे समग्र चित्र अभ्यासकांसमोर उभे राहू शकेल. संशोधनाच्या प्रक्रियेत विषयीभूत व्यक्तीचा लाभलेला सहवास ही मोठीच उपलब्धी ठरते. त्यांच्या विशिष्ट साहित्यकृतीच्या निर्मितीमागील अनेक अज्ञात स्रोत संशोधकाला विश्वसनीय रीतीने त्यामुळे ज्ञात होतात. निर्मितीदरम्यान लेखकाचे व्यक्तिमत्व कशा रीतीने कार्यरत होते याचा अंदाज येत राहतो. पण कधीकधी संशोधकाने स्वीकारावयाच्या तटस्थ भूमिकेसाठी परस्पर संबंधांची ती घट्ट विरलवीण गैरसोयीची देखील ठरते. अनिलने, म्हणजे हे गुरु सर त्यांचे गुरु असल्यामुळे हा विद्यार्थ्याचा एकेरी उल्लेख आहे, शिष्याचा. अनिलने हे संशोधन कार्य माझ्या मार्गदर्शनाखाली पूर्ण केले. संशोधक समीक्षक म्हणून मोठीच योग्यता अंगी असताना देखील आपल्या स्वीकृत संशोधन कार्यात बुडून न जाता मित्रांना जीव ओतून मदत करण्याच्या आणि त्यांच्या यशात आपला आनंद शोधणाऱ्या त्याच्या लोकविलक्षण स्वभावामुळे, त्याचप्रमाणे वाङ्मयीन सांस्कृतिक उपक्रम करण्याची अनिवार्य आसक्ती कह्यात ठेवणे त्याला केवळ अशक्यच असल्यामुळे त्याने त्याकडे वारंवार दुर्लक्ष केले. अखेरीस माझ्या व मिलिंद साठेच्या निर्वाणीच्या शब्दांचा परिणाम होऊन म्हणा किंवा त्याची या संदर्भातील विवेकबुद्धी जागृत झाल्यामुळे म्हणा, त्याने निग्रहाने काही दिवस सामाजिक व्यापतापातून स्वतःला दूर करून या संशोधन कार्यात स्वतःला झोकून दिले व प्रबंध पूर्ण केला.
पण या सगळ्या उठाठेवीत 15 वर्षांपेक्षाही अधिक काळ निघून गेला. तो सगळा काळ व त्या काळादरम्यानची मनोहर व तो ह्यांच्यातील बदलत गेलेल्या पण जवळदूरपणे टिकून राहिलेल्या संबंधांची वीण बघता त्याच्यासाठी वेगवेगळ्या दृष्टीने ही महत्त्वाची उपलब्धीच होती असे म्हणावे लागेल. मनोहरांच्या वक्तृत्वात आणि संपूर्ण भाषणात एक नाट्य असे. तसे सर उत्कृष्ट वक्ता आणि कुशल सादरकर्ता म्हणजे परफॉर्मर होते. वर्गातील सभा संमेलनातील त्यांची भाषणे म्हणजे एक पर्वणीच असे. अध्यात्मवाद, ईश्वरवाद यांना अगदी ठेचून काढण्यासाठी, त्यांचे निखंदन करण्यासाठी आपल्या अस्तित्वाचे प्रयोजन आहे या जाणीवेने एखाद्या लाव्हारसासारखा श्रोत्यांच्या मनावर कोसळणारा त्यांच्या वक्तृत्वाचा प्रपात अध्यात्मवृत्ती असणाऱ्या, हिंदू संस्कृती आणि परंपरा मान्य असणाऱ्या मनांना जाचक वाटला तरी आंबेडकरांच्या धर्मांतरानंतर बदललेल्या धारणेत वाढलेल्या, विकसित होत गेलेल्या मनांना स्फुरण आणणारा होता. त्या उत्सुक मनांना निश्चित दिशा दाखवण्याचे बळ अशा वक्तृत्वात होते. स्वाभाविकच अशाच युयुत्सु वृत्तीचे विद्यार्थी त्यांच्या या वक्तृत्वसंपन्न व्यक्तिमत्वाच्या प्रेरक कक्षेत वर्षानुवर्षे फिरत राहिले तर त्यात आश्चर्य नव्हते. अनिल अशा विद्यार्थ्यांपैकी त्यांच्या व्यक्तिमत्वाशी संपूर्णपणे समरस झालेला, त्यांची मनःपूर्वक आराधना करणारा समर्पित वृत्तीचा एक विद्यार्थी होता. एकाच लेखकाच्या वाङ्मयावर संशोधनाचे कार्य करताना सर्वात आवश्यक असणारी गोष्ट म्हणजे त्या लेखकाच्या व्यक्तिमत्वाशी आणि त्याच्या समग्र वाङ्मयाशी होणारी अनन्य समरसता. अनिल अगदी प्रारंभीच्या काळात झपाटल्यासारखा त्यांच्या व्यक्तिमत्वाकडे ओढला गेला आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाशी कमालीचा एकात्म झाला. या प्रबंधाच्या सुरुवातीलाच त्याने मनोहरांच्या लौकिक आणि वाङ्मयीन व्यक्तिमत्वाचे जे आकलन मांडले आहे ते अभ्यास विषय असलेल्या लेखकाच्या व्यक्तिमत्वाच्या वस्तुनिष्ठ आकलनाचा उत्तम नमुना आहे. वस्तुतः तो मनोहरांच्या इतक्या निकटच्या सहवासात होता की त्याच्या व्यक्तिमत्वातील मी स्वाभाविकच मी आणि सर अशा संबंधाच्या निमित्ताने कुठेतरी डोकावला असताच. तथापि साहित्य संशोधनात अशा मी ला कुठेच स्थान नसते याची त्याला प्रगल्भ जाण होती. ललितकृतीची महात्मता ठरवताना लेखकाचे चरित्र किंवा व्यक्तिमत्व यांचा फारसा उपयोग होत नसला तरी ललितकृतीच्या सर्वांगीण आकलनासाठी व्यक्तिमत्वाच्या उभ्या आडव्या धाग्यांची वीण समजून घेणे उपकारकच ठरते.
कविता, कादंबरी, प्रवासवर्णन, एकांकिका, ललित निबंध अशा अनेक वाङ्मय प्रकारात यशवंत मनोहरांनी लेखन केले असले तरी त्यांच्या प्रतिभेच्या रमण्याचा खरा प्रांत म्हणजे कविता. सुमारे 35-40 वैचारिक लेखनाची पुस्तके, पुस्तिका, छोटे मोठे 20-25 समीक्षा ग्रंथ त्यांच्या नावावर असले, आंबेडकरवाद आणि आंबेडकरवादी साहित्य यांची अतिशय सुसूत्र मांडणी त्यांनी केलेली असली, बुद्धिवादी सौंदर्यशास्त्र व नवे साहित्यशास्त्र या ग्रंथांद्वारा बुद्धिवादी सौंदर्यशास्त्राची आणि बुद्धिवादी साहित्यशास्त्राची एक मूलगामी मांडणी करण्याचा त्यांचा प्रयत्न असला तरी त्यांच्या सर्जनशील प्रतिभेला विशाल काव्याकाशात भरारी घेणे अधिक मानवत आलेले आहे. कवी म्हणून रुद्र किंवा कोमल भावना संवेदनांचा उत्सर्ग जसा त्यांच्या हृदयातून उत्स्फूर्तपणे ओसंडून वाहतो, तसाच विचारवंत म्हणून गहन विचारांचा विद्रोही झंझावात त्यांच्या मनात थैमान घालत असतो. महान चिंतकांचे विश्वदर्शन व विश्वपरिवर्तन यासंबंधीचे विचार त्यांच्या बौद्धिक जाणीवा सतत परिष्कृत करीत असतात. चार्वाकाच्या चारित्र्याची, मार्क्सच्या माणुसकीची, आपल्या कवितेला कुळारंभ देणाऱ्या आदिविद्रोही कवी केशवसुतांची आणि ईश्वर, अध्यात्म आणि कर्मविपाक यांच्या नावाखाली शतकानुशतके चाललेल्या अमानुष शोषणाचा मृत्युलेख लिहिणाऱ्या आंबेडकरांची शपथ घेऊन कविता लिहिण्यास सज्ज झालेल्या मनोहरांना मराठी काव्याच्या संदर्भात करावयाच्या कार्याची आणि आपल्या इतिहासदत्त स्थानाची जाणीव काव्यनिर्मितीच्या प्रथमार्धातच झाली. त्यांची अवघी विद्रोही कविता या जाणीवेचा परिपाक आहे. तिचा अंतर्बाह्य शोध घेणे हा अनिलचा ध्यास होता. तथापि हा ध्यास प्रदीर्घ संशोधन समीक्षेच्या रूपाने साकार करणे वाटते तितके सोपे नव्हते आणि नाही देखील. मनोहरांच्या सर्वस्वी पृथगात्म कवितेचे अक्षांश रेखांश मापताना तिच्या गर्भातील युगानुयुगे वंचित राहिलेल्या वर्गाच्या व्यथावेदनांशी मनोहरांच्या वेदनेच्या जुळलेल्या सुरांचा अर्थ समजून घेण्यासाठी, त्या दुःखाचे कूळ आणि मूळ समजून घेण्यासाठी, शोषक शक्तीच्या प्रतिकारार्थ सज्ज झालेल्या उत्थानाच्या गुंफात पेटलेल्या मनाच्या मशालींची धग अनुभवण्यासाठी एकीकडून ज्या महापुरुषांच्या विचारचिंतनाने मनोहरांचा मनपिंड संस्कारित झाला, समर्थपणे आकारास आला, ज्या प्रदीर्घ आणि सखोल चिंतनाने त्यांच्या मनोभूमिकेचे क्षितिज अप्रतिहत विस्तारत गेले, त्या चिंतनाच्या तत्त्वज्ञानाच्या सखोल अभ्यासाशिवाय मनोहरांच्या मनपिंडाची काव्यनिर्मितीच्या काळात सातत्याने फुलोर धरलेली वैशिष्ट्ये समजून घेणे अशक्य ठरते.
अनिलच्या प्रज्ञेत त्या महापुरुषांचा विचार जाणून घेण्याची आणि मनोहरांची मनोभूमिका, त्यांचा वैचारिक अवकाश, त्यांची अनुभवसृष्टी आणि त्यांच्या सर्जनशीलतेची पृथगात्म आणि व्यामिश्र वैशिष्ट्ये समजून घेण्याची कुवत असल्यामुळे हे जटिल आव्हान तो पेलू शकला आणि मनोहरांच्या पुनरपि पुनरम दग्ध झालेल्या आणि उत्स्फूर्तपणे ओसंडून वाहणाऱ्या संस्कारित कांतवर्ण आत्म्याच्या काव्यरूप कोलाहलावर आणि विद्रोही आविष्कारावर समर्थपणे भाष्य करू शकला. उत्थान गुंफा या संग्रहाद्वारा प्रथम एकत्रित स्वरूपात मनोहरांची कविता मराठी रसिकांसमोर आली आणि तिने रसिकांचे विश्व अक्षरशः हादरवून टाकले. ती रूपसुंदर, क्रूर कोमल आहे, क्रांतीसारखी भव्योदात्त आहे. ती अंगावर अग्नीचे अलंकार ल्याली आहे, तिच्या हातात वादळ आणि वणवे आहेत, असे बाबूराव बागुलांनी तिचे वर्णन केले. तर कुसुमाग्रजांनी उत्थान गुंफा म्हणजे जळजळीत ज्योतींचा थवा आहे. दाट काळोखातून सळसळत जाणारा अग्निरसाचा हा दाहक आविर्भाव मराठीत अपूर्वच म्हणावा लागेल, असा तिच्याबद्दल आपला अभिप्राय व्यक्त केला. या महान लेखकांच्या प्रशंसेस विशेष रूपाने प्राप्त झालेल्या यशवंत मनोहरांच्या कवितेचा वेध घेताना त्यांच्या व्यक्तिमत्वावर झालेला महान तत्त्ववेत्यांचा संस्कार, आंबेडकरांच्या व्यक्तिमत्वाशी मनोहरांचे असणारे कमालीचे तादात्म्य, त्यांच्या विशाल काव्यसंभाराचा कालानुक्रमे झालेला वाढ विकास, त्यांच्या मूलभूत प्रेरणा, त्यांची एकूण निर्मिती प्रक्रिया, निर्मितीमागील मुख्य प्रयोजने, त्यांच्या स्फुट आणि दीर्घ कवितेमागील रचनातत्वे, त्यांच्या काव्यातील आशयविषय, त्यांनी हाताळलेल्या काव्य प्रकारांचे स्वरूप, मराठी उद्देशिकांच्या संदर्भातील त्यांचे विशेष कार्य, वैशिष्ट्यपूर्ण असूनही अलक्षित राहिलेली त्यांची प्रेमकविता, त्यांच्या चिंतनिका आणि विचारकाव्ये यांचा अतिशय खोलवर धांडोळा या ग्रंथात अनिलने घेतला आहे. एक मात्र खरे की कवितेच्या तुलनेने यशवंत मनोहरांचे इतर ललित वाङ्मय प्रायः अलक्षित राहिले. त्यांच्या काव्याचा झंझावात एवढा दुर्दमनीय होता की जेवढे लक्ष समीक्षकांनी या ललित साहित्याकडे द्यावयास हवे होते तेवढे त्यांनी दिले नाही. यशवंत मनोहरांच्या साहित्यावरील एकूण समीक्षेत त्यामुळे एक प्रकारची उणीव निर्माण झाली होती. अनिलच्या या ग्रंथामुळे ती उणीव भरून निघाली आहे. इतकेच नव्हे तर मनोहरांच्या ललित गद्याच्या समीक्षेचे नवे पर्व या ग्रंथातील समीक्षेमुळे सुरू होईल याची मला खात्री वाटते.
आपण गेल्यावर आपला ज्ञानवारसा चालविणारे आपले शिष्य आपल्या ग्रंथांची क्षतिपूर्ती करतील अशा विश्वासाने गुरु जगत असतो. तथापि आजच्या ज्ञानपरंपरेच्या पडझडीच्या काळात गुरुशिष्य संबंधात येत गेलेली आणि निरंतर वाढत चाललेली औपचारिकता आणि व्यावहारिकता बघता असे जगणेही एक भ्रमयुक्त कल्पना व्यवहार झाला आहे याची दुस्सह जाणीव होते. तथापि त्याहीपेक्षा आपल्या अतिप्रिय विद्यार्थ्याच्या ग्रंथाला तो गेल्यावर प्रस्तावना लिहिण्याचे दुर्भाग्य आपल्या भाळी लिहिलेले असावे ह्याची जाणीव अधिक दुस्सह आहे. ही कायम कुरतडणारी वेदना उरात वागवूनच प्रस्तावनेची ही 4-6 पाने मी लिहिली आहेत. अक्षय कुमार काळे. ही या ग्रंथाची प्रस्तावना, त्यातला काही भाग होता. याचं प्रकाशन आहे 13 एप्रिल, नागपूर येथे विदर्भ साहित्य संघाच्या अमेय दालनामध्ये. 13 एप्रिल तारीख निवडण्याचं कारण आहे तो दिवंगत प्राध्यापक डॉक्टर अनिल नितनवरे यांचा जन्मदिवस आहे. एक महत्त्वाचा ग्रंथ काढण्याचं निश्चितच वर्णमुद्राला खूप समाधान आहे आणि खूप आता मी सुरुवातीला चाळला होता फक्त काढण्याच्या आधी, कारण प्रबंध रूपाचा ग्रंथ काढणे म्हणजे त्याच्यामध्ये काय आपण आधीच संपादकीय संस्कार झालेले असतात, त्यात आणखी आपण काय करणार. तर तो आता मी जो वाचतो आहे जसा जसा तसा तसा माझं समाधान वाढते आहे की आपण एक खूप महत्त्वाचं पुस्तक अभ्यासकांना देतो आहोत.